आपली संस्कृती, आपला धर्म. सबस्क्राईब करा नमन. गावातील रस्ते पावसाने ओले झाले होते. सगळीकडे चिखलाचा वास पसरला होता. छतावरून पावसाचे थेंब पडत होते. राम खिडकीतून बाहेर पाहत होता. तो हे थेंब त्याच्या तळहातावर धरण्याचा प्रयत्न करत होता. बाहेरून एक अनोखा आवाज येत होता. Vitthal Vitthal जय हरी Vitthal जय. तो आवाजही पावसात भिजत होता. राम आश्चर्याने पाहत होता. लोक भिजत चालत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होते. ते लोक कोण होते? हजारो भाविक, उघड्या पायांनी, खांद्यावर भगवा ध्वज, कपाळावर टिळक. पाऊस आणि चिखलातही त्यांचा उत्साह कमी झाला नाही. त्यांची पावले थकली नाहीत. त्यांच्या जिभेवर होता Vitthal Vitthal. राम धावत आजीकडे आला. ओला श्वास घेत त्यानं विचारले, आजी, पावसाची पर्वा न करता चालणारे हे कोण लोक आहेत? आजी हसली. बेटा, आज आषाढी एकादशीचा दिवस आहे. दरवर्षी हे लोक विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. ही केवळ तीर्थयात्रा नाही, ही भक्तीची पराकाष्ठा आहे. आजीने पुढे स्पष्ट केले, आषाढी शुक्ल एकादशी, याला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगिक निद्रामध्ये जातात. याला चातुर्मास म्हणतात. यावेळी ऋषी आणि संत एकाच ठिकाणी राहतात आणि ध्यान करतात. आणि या दिवशी महाराष्ट्रातील लोक विष्णूचे रूप असलेल्या विठोबाची पूजा करतात. आजी म्हणते, Vithoba पांडुरंग, आपल्या भक्ताची वाट पाहत विटेवर उभा असलेला देव. मूर्तीचे कमरेवर हात, शांत चेहरा, डोळ्यात करुणा आहे. हा फक्त दगड नाही, तो प्रेम, संयम आणि समर्पणाचे प्रतीक आहे. रामने विचारले, आजी, ही वारी काय आहे? आजी म्हणाली, एक यात्रा. महाराष्ट्रातील प्रत्येक गावातून हजारो लोक संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम सारख्या संतांच्या पालख्या घेऊन पंढरपूरला निघतात. पाऊस असो किंवा चिखल असो, ते थांबत नाहीत. त्यांचे गंतव्यस्थान फक्त एकच आहे, विठोबाचे दर्शन.
ही परंपरा कधीपासून चालू झाली? आजी म्हणाली, ही परंपरा शतकानुशतके जुनी आहे. संत ज्ञानेश्वरांचे वडील श्री विठ्ठलपंत यांनी ही परंपरा सुरू केली. नंतर ही परंपरा संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांनी चालू ठेवली. त्यांनी लोकांना सांगितले, भक्तीचा अर्थ केवळ मंदिरात जाणे नाही, तर धीर, प्रेम आणि सेवा देखील आहे. मग रामाने विचारले, आजी, देव विटेवर का उभा आहे? आजी हसली आणि म्हणाली, ही पुंडलिकाची कहाणी आहे. तो त्याच्या आईवडिलांची सेवा करण्यात इतका मग्न होता की जेव्हा देव त्याला भेटायला आला तेव्हा तो म्हणाला,
प्रभू, कृपया थांबा.
मी माझ्या आईवडिलांची सेवा करण्यात व्यस्त आहे. तुम्ही या विटेवर उभे राहा. प्रभू हसले आणि तिथे उभे राहिले. आईवडिलांची सेवा करणे हे देवाच्या सेवेपेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणूनच त्यांना Vithoba म्हणतात, म्हणजे विटेवर उभा, जो विटेवर उभा आहे. आषाढी एकादशी म्हणजे फक्त उपवास नाही, ती आत्म्याच्या शुद्धीकरणासाठीची प्रायश्चित्त आहे. लोक भजन गातात, कीर्तन करतात, त्यांच्यातील पापे धुतात. जेव्हा हजारो लोक एका सुरात गातात, Vitthal Vitthal जय हरी Vitthal, ती फक्त शब्द नाही, ती आत्म्याची हाक आहे. आता पाऊस थांबला होता. राम हसला. तो हातात ध्वज घेऊन गर्दीत सामील होण्यासाठी धावला.
Vithoba रखुमाईची जय.
हरी Vitthal जय Vitthal. माझ्या हिंदू बांधवांनो, आता तुम्हालाही या व्हिडिओद्वारे Vithoba आणि आषाढी एकादशीबद्दल माहिती मिळाली. आपला धर्म अद्वितीय आहे. आपण त्याचा प्रत्येक पैलू समजून घेतला पाहिजे. नमनशी जोडलेले रहा, कारण आमचे ध्येय कोट्यावधी हिंदूंना आपल्या धर्माबद्दल शिक्षित करणे आहे. धन्यवाद.